नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. शासकीय सेवेत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्तीचा दिनांक निश्चित. सेवानिवृत्तीचा दिनांक निश्चित करण्याबाबत शासन निर्णय जारी. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी कर्मचाऱ्यांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत आता अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सेवानिवृत्तीचा दिनांक आता तीस एप्रिल निश्चित करण्याबाबत शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. कार्यालयीन नोंदीनुसार आता एक जानेवारी ते एक मे या कालावधीत जन्मदिनांक असणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्याच कॅलेंडर वर्षाच्या दिनांक तीस एप्रिल या दिनांकास सेवानिवृत्त करण्यात येणार आहे. तसेच जन्मदिनांक दोन मे ते एकतीस डिसेंबर या दरम्यान असणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पुढील कॅलेंडर वर्षाच्या तीस एप्रिल या दिनांकास सेवानिवृत्त करण्यात येणार आहे. एकात्मिक बाल विकास सेवा यो योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून आता या योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस या नोंदणी कर्मचाऱ्यांचे सेवा समाप्तीचे वय तीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजीच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आलेले आहे. तसेच सदर कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भात दोन फरवरी दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाने अटी आणि शर्ती निश्चित करण्यात आलेल्या आहेत. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील अंगणवाडी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया आता सुलभ होण्याकरिता अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचा दिनांक प्रत्येक वर्षाचा आता तीस एप्रिल हा निश्चित करण्याबाबत शासनाने यापूर्वी सूचना दिलेल्या आहेत. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीबाबत तीस नोव्हेंबर दोन हजार अठरा व दोन फरवरी दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने कारवाई करताना तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयातील कार्यपद्धतीचा अवलंब करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.